साहित्याने मला काय दिलं या अनुषंगाने बोलत असताना खूप काही बोलता येतं, पण मी एवढंच म्हणेन, आम्हाला दृष्टी दिली आणि दृष्टिकोन दिला. दृष्टी दिली आणि दृष्टिकोन दिला. कोणता दृष्टिकोन दिला? आमच्याकडे विवेकीपणा आणला, वैज्ञानिक दृष्टी दिली आणि कठीण समयी कोणीही कामास येत नाही ही पण शिकवण दिली. दमयंती स्वयंवर नावाचं एक रघुनाथ पंडितांनी लिहिलं काव्य आहे. त्या काव्यामध्ये दमयंतीला शोधत शोधत पुढे जात असताना नल राजा एका उपवनामध्ये पडतो, जलाशयामध्ये पडतो. त्यावेळी सोबत असलेले हंस निघून जातात आणि या स्थितीचं वर्णन करत असताना अर्थांतरन्यास अलंकारामध्ये रघुनाथ पंडितांनी असं म्हटलंय, तदी तरी खग भेने वेगळाले पळाले, तदी तरी खग भेने वेगळाले पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन गवसला तो त्याज पासी नसे जो, कठीण समय येता कोण कामास येतो, कठीण समय येता कोण कामास येतो. वस्तुस्थिती आहे, आपल्याला धोका झाल्यानंतर मग आम्ही म्हणत बसतो, मतलब की दुनिया में कौन किसी का होता है, जिस पे करे भरोसा वही धोखा देता है. पण एवढंही नाराज व्हायचं नाही, नेहमी नकारात्मक विचार करायचा नाही. साहित्याने आम्हाला सकारात्मक विचार करायला शिकवलाय. मंगेश पाडगावकर आपल्या एका कवितेमध्ये असं म्हणतात, काय म्हणतात? सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत, सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं ते तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत जगायचं की गाणं म्हणत जगायचं, कणत कणत जगायचं की गाणं म्हणत जगायचं. मित्रांनो.